नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासन महाडीबीटीच्या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना राबवत असतं. शेतकऱ्यांकडून महाडीबीटीच्या पोर्टलवर प्रत्येक योजनेसाठी अर्ज केला जातो आणि त्यातून निवड झालेल्या शेतकऱ्याला त्या योजनेचा लाभ मिळत असतो. आता याबाबतचीच एक नवीन अपडेट शासनाकडून आलेली आहे. महाडीबीटीच्या पोर्टलवरून प्रक्रिया करत असताना जर ह्या चुका शेतकऱ्यांनी केल्या तर तो शेतकरी पाच वर्षासाठी ब्लॉक होणार आहे, म्हणजेच पाच वर्षासाठी त्याला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. या माहितीचा एक शासन निर्णय म्हणजे जी आर सुद्धा शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भातली सविस्तर माहिती घेणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, mahadbt प्रणालीवर लाभार्थी निवडीसाठी प्रथम येणाऱ्यास प्राधान्य कार्यप्रणाली राबवण्याबाबत. आता या जी आरचा प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया आणि मग शासन निर्णय सविस्तर पाहूया. कृषी विभागातील विविध घटकांअंतर्गत लाभार्थ्यांची पारदर्शक पद्धतीने निवड व गतिमान पद्धतीने लाभ अदा करण्यासाठी माहे जुलै दोन हजार एकोणीस पासून mahadbt प्रणालीद्वारे लाभ स्वीकारण्यात आलेले होते. mahadbt पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर उपलब्ध अनुदानाच्या प्रमाणात शेतकऱ्यांची लॉटरीद्वारे निवड करण्यात येऊन पोर्टलवर विविध टप्प्यांवर आवश्यक प्रक्रिया करून लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यात येतो. गेल्या पाच वर्षात अशा पद्धतीने लाभार्थ्यांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू सुरू असून कार्यप्रणालीमध्ये सुधारणा होणे आवश्यक असल्याचे दिसून आले आहे. त्या अनुषंगाने mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता व लाभ देण्यासाठी गतिमा गतिमानता राखण्यासाठी लॉटरी प्रणालीद्वारे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य F C F S ही कार्यप्रणाली राबवण्यास शासनाच्या विचाराधीन होती आणि याच अनुषंगाने हा जी आर आलेला आहे. आता शासन निर्णय काय आहे तर mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता लाभ देण्यासाठी गतिमानता टिकवून ठेवण्यासाठी विद्यमान लॉटरी कार्यप्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राबवण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच यापूर्वी केलेल्या अर्जांमधून लॉटरी कार्यप्रणालीद्वारे शेतकऱ्यांची निवड केली जायची, पण आता त्याऐवजी एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून प्रथम येणाऱ्यास प्राधान्य ही कार्यप्रणाली राबवण्यात येणार आहे. महाडीबीटीवर आज अखेर जे अर्ज प्रलंबित आहेत ते अर्ज प्रथम येणाऱ्यास प्राधान्य असेल. जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होताना चुकीची खोटी कागदपत्रे सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याकरिता प्रयत्न करतील त्यांचा लाभ वसूल पात्र करण्यात येईल आणि त्यांचा आधार व फार्मर I D पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येईल. म्हणजेच बघा, या योजनांसाठी पात्र होत असताना, प्रक्रिया करत असताना जे शेतकरी, जे लाभार्थी चुकीची खोटी कागदपत्रे देतील, चुकीची माहिती देतील, दिशाभूल करतील, अशांची जो जो लाभ मिळालेला आहे तो शासन वसूल करेल आणि त्यांचा आधार कार्ड, फार्मर I D पुढील पाच वर्षासाठी सर्व कृषी विभागाच्या योजनांसाठी ब्लॉक करण्यात येईल. म्हणजेच पाच वर्षासाठी त्या शेतकऱ्याला कोणतीही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या घटकांकरिता लाभार्थ्यांची निवड होईल त्या घटकाचा लाभ त्या लाभार्थ्यांनी त्या पुढील किमान तीन वर्षे घेणे अपेक्षित आहे. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानाचा घटकाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूलपात्र असेल. अशा लाभार्थ्यांचे आधार कार्ड, farmer I D कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी तीन वर्षे ब्लॉक करण्यात येईल. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे F C F S पद्धतीने आता mahadbt पोर्टलवर केलेल्या अर्जाची निवड होणार आहे, शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे. पण तो लाभ देत असताना जे लाभार्थी या लाभामध्ये समाविष्ट आहेत, प्रक्रिया केल्या आहेत, पण त्यांनी चुकीची खोटी कागदपत्रे दिली आहेत, शासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, असे जर आढळून आलं तर त्यांचा लाभ शासन वसूल करेल व त्यांचा फार्मर I D व आधार कार्ड पुढच्या पाच वर्षासाठी ब्लॉक करेल व पाच वर्षे त्यांना कोणत्याही कृषी योजनांचा लाभ घेणार नाही. त्याचबरोबर ज्या घटकांची निवड झाली आहे, ज्या लाभार्थ्यांची निवड झाली आहे, त्यांनी किमान तीन वर्षे या योजनेचा लाभ घेणं अपेक्षित आहे. आणि जर या योजनेचा गैरवापर केला किंवा ते लाभ व्यवस्थित घेत नसतील तरीही त्यांचा तीन वर्षासाठी Aadhaar card, farmer I D block केलं जाईल आणि तीन वर्षासाठी अशा शेतकऱ्यांना सुद्धा कोणत्याही कृषी योजनेचा लाभ मिळणार नाही. तर या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आपल्याला कोणत्याही योजनेला आपण पात्र होत असताना, कोणत्याही योजनेची प्रोसेस करत असताना. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.